Three Cheers खाऊन तर पहामध्ये आज मी पुन्हा मीना काकूंबरोबरच आहे आणि मीना काकूंनी काल जशी आपल्याला गवारीची चटणी दाखवली तशी आज ती आपल्याला दाखवणार आहेत कोबीची चटणी. कोबीचा फ्राईड राईस केला जातो, मुलांना आवडतो म्हणून भाजी असते, खूप वेगवेगळे प्रकार आपण कोबीचे करतो, पण चटणी हा प्रकार मला वेगळा वाटला. काकू करून पाहूया?
हो, चालेल.
येस. सो आम्ही आधी कोबीची चटणी बघतो, तुम्ही चॅनल नक्की सबस्क्राईब करा.
आता दुसरी चटणी आपली कोबीची आहे आणि त्याच्यासाठी लागणारं साहित्य मी सांगते. चिरलेला कोबी हा बाउलभर, 1/3 बाउल भाजलेले दाणे अख्खे, चवीप्रमाणे मिरच्या आणि 1 टेबलस्पून जिरं.
ओके.
आणि मीठ आणि साखर, साखर मीठ लागेल तसं.
ओके.
चटणीला सुद्धा 1 टेबलस्पून आणि थोडंसं वरती असं तेल घ्यायचं. ते आता गरम होऊ द्या. आता त्यात आपण ठेवलेलं 1 टेबलस्पून जिरं घालायचं, मिरच्या तोडून घालायच्या आणि कोबी घालायचा. ते परतून घ्यायचं परत. रेसिपी सेम तशीच आहे, फक्त इन्ग्रेडियंट्स भाज्या वेगळ्या आहेत. त्याच्यात मीठ आपल्याला पाहिजे तेवढं, साखर थोडीशी चवीपुरती यात. आता ते परतायचं आणि त्याला गवारीपेक्षा कमी वाफ द्यायची. हे आता 1-2 मिनटं झाकून ठेवायची. आता ह्याच्यात भाजलेले दाणे घालायचे आणि परत थोडंसं परतायचं, मग झाकण ठेवायचं नाही.
कोबी मऊ झाला पाहिजे ना?
कोबी मऊ होतोच पटकन, मऊ होतो, एका वाफेत सुद्धा कोबी मऊ होतो.
दोन वाफेत कोबी मऊ होतो. अच्छा.
आपल्याला फार शिजवायचा नसतोच तो, फक्त मऊ करायचा असतो.
ओके.
बस. आता हे परत थंड करायला ठेवायचं.
ही आपली कोबीची आता चटणी आपण मिक्सर मधनं काढतोय ना?
हो हो. ती काढताना सुद्धा त्याच्यात थोडंसं पाणी घालायचं. कोबीला आधी पाणी असतंच, पण त्याच्यात थोडंसं पाणी घातल्याशिवाय ते फिरत नाही मिक्सर.
ओके. ओके.
आता आपल्या कोबीच्या चटणीत सुद्धा तशीच फोडणी घालायची. हिंग, मोहरी, तेल सगळं व्यवस्थित घालायचं आणि मग ती सगळी सारखी करून घ्यायची.
सो मी आता चटणीची चव बघते, मला फार उत्सुकता आहे की कशी लागत असेल. दाण्यांमुळे ते तोंडात एक क्रंच येतो दाण्याचा.
क्रंच येतो,
कोबी अशी छान खमंग परतला गेल्यामुळे त्याची चव वेगळी येते आणि झणझणीत नाही लागत आहे.
चव वेगळी येते.
म्हणजे आपण 1.5 मिरची घातली, मग मला असं वाटलं की तिखट झाली की काय, पण तसं नाही.
हा, हो
आपण मिरची वाढवू शकतो ना.
हो हो हो,
आणि साखर मीठ आहेच. तुम्ही काकूंनी जी फोडणीची ट्रिक सांगितली आहे ना ती लाजवाबच आहे.
खरंय.
त्याच्यामुळे खरंच ही चटणी खमंग झालेली आहे आणि ज्यांना एक वेगळा प्रकार ट्राय करायचा आहे ते ही कोबीची चटणी नक्की करून पाहू शकतात. मला स्वतःला ही चटणी एक वेगळा प्रकार म्हणून नक्की आवडली आहे. काकू, thank you so much तुम्ही एवढ्या छान रेसिपी दाखवल्याबद्दल.
Welcome, welcome.
Yes, पुन्हा भेटूया नवीन एपिसोडसह. तोपर्यंत threecheers.